MASHAL नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता अहमदाबाद मुंबई हायवे हा पूर्णपणे चक्का जाम झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता पूर्णपणे ट्रॅफिक लागलेली आहे. त्याचबरोबर आपण काही प्रवासी पण चर्चा करणार आहेत थोड्या वेळात. तर आता बघू शकताय जो गुजरातून येणारे आणि इथे मुंबईला येणारे हा पूर्णपणे चक्काजाम झालेला आहे. या ठिकाणी प्रवासींचा खूप मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केले जात आहे. ट्रॅफिक पोलीस, आपण एक प्रवासी आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. आपलं नाव काय?
संतोष रमेश साळुंके.
आपण मूळचे कुठे राहावे?
इथे स्थानिक आहे मी, इथेच राहतो.
हा,
सकाळपासून इथे बघतोय ट्रॉफिकचे एवढे भयंकर हालात चालू आहे की चारही साईडनं वेगवेगळ्या कुठून टाकतायत समजत नाही, गाडी रॉंग साईडने टाकतायत, जिथे रस्ता भेटेल तिकडनं टाकतायत आणि ट्रॉफिकचं काही नियोजन नाही मिळत. भरपूर मला वाटतं ह्या 1 ते 1.5 महिन्यापासून ही अशीच परिस्थिती आहे. याच्यावरती आता काय बोलणं शक्य नाही, कारण की प्रवाशांचे पण हाल होत आहेत. एक एक किलोमीटरवरून प्रवासी चालत येतात, इकडनं एक एक दोन दोन किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत मोठमोठ्या. काही याच्यावरती नियोजन नाही, काय बोलावं असं आहे.
किती वाजेपासून असेल तरी पण ट्रॅफिक?
ही सकाळी 6 वाजेपासून अशी चालू आहे. मला वाटतं आता ही कधी होईल त्याचं अजून काही समजतच नाही. अजून मी इथे मला 3 तास झाले मी इथेच गाडीत बसून आहे. मला जायचं आहे वसईला, अजून मी इथे 2 ते 3 तास झाले इथेच बसून आहे. आता याच्यावरती काय आता बोलायचं समजत नाही आता.
आपण बघू शकता ही जा प्रवाशांची व्यथा आहे. त्यांनी पूर्णपणे सांगितलं का पोलीस प्रशासन किंवा इतर शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष देत आहे. या ठिकाणी गेले एक महिन्यापासून याचं काम चालू आहे रस्त्याचं. या रस्त्याचं काम चालू असताना प्रवाशांना याचा खूप मोठा त्रास होतोय. या ठिकाणी बघू शकतात 2-5 किलोमीटरच्या अंतरावर ट्रॅफिक जॅम झालेले आहे. परंतु इथे
समोर काम चालू आहे, ऍक्सिडेंट झालाय. हायवेवर काम चालू आहे, ऍक्सिडेंट झालाय.
हां, तुम्ही बाहेर द्याल का?
हा.
बाहेर द्याल?